नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, NEET UG 2025च्या आन्सर कीनुसार विद्यार्थ्यांचा जो काही अपेक्षित स्कोअर आहे त्यावर आपण एक सर्वे केलेला होता. या सर्वेमध्ये अनेक विद्यार्थ्यांना किती मार्क आले, किती मार्कच्या रेंजमध्ये विद्यार्थी आहेत ही माहिती आपल्याला मिळालेली आहे. या सर्वेमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी भाग घेतला. या सर्वेचे रिझल्ट काय आलेले आहेत ते आपण या व्हिडिओ मार्फत पाहणार आहोत. सर्वात जास्त विद्यार्थी कोणत्या मार्कच्या रेंजमध्ये आहेत, किती विद्यार्थ्यांना 500 प्लस मार्क राहू शकतात, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओ मार्फत मिळेल. तसेच यावरून यावर्षी MBBS, BDS व BMSचे कट ऑफ काय राहू शकतात याचा देखील अंदाजा आपल्याला आलेला आहे. तर ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या व्हिडिओला maharashtraतील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी balaji educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हे सर्वेचे निकाल पाहू शकता. यामध्ये फक्त 2.78% विद्यार्थी 600 पेक्षा जास्त मार्क पडतील अशी अपेक्षा करत आहेत. म्हणजेच यावर्षी maharashtraमध्ये 600 प्लस मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या अवघ्या बोटावर मोजण्या इतकी असेल ही आपल्याला या सर्वेनुसार माहिती मिळते. त्यानंतर जर आपण 550 ते 600 या रेंजमधील विद्यार्थ्यांचा विचार केला तर या रेंजमध्ये 3.2% विद्यार्थी आहेत. म्हणजे हे विद्यार्थी देखील अवघ्या बोटावर मोजण्या इतकेच आहेत. त्यानंतर 500 ते 550 या रेंजमध्ये देखील सेम पर्सेंटेज विद्यार्थी आहेत. म्हणजेच 3.24% विद्यार्थी 500 ते 550 या मार्कच्या रेंजमध्ये आहेत. त्यानंतर 16% विद्यार्थी जे आहेत ते 450 ते 500 या मार्क दरम्यान आहेत. त्यापुढे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 400 ते 450 या मार्क रेंजमध्ये जवळपास 10.66% विद्यार्थी आहेत. तसेच ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर 400 पेक्षा कमी आहे व 350 मार्कपेक्षा जास्त आहे अशा विद्यार्थ्यांची जी संख्या आहे ती जवळपास 12% आहे व 350 पेक्षा कमी गुण असलेले जे विद्यार्थी आहेत ते 8% विद्यार्थी आहेत. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 250 ते 300 या मार्क दरम्यान 17% विद्यार्थी आहेत व सर्वात जास्त जी विद्यार्थ्यांची संख्या आहे ती आहे 250 पेक्षा कमी गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या.
250 पेक्षा कमी गुण असणारे विद्यार्थी जवळपास 30% आहेत. म्हणजेच 100 पैकी जवळपास 15 ते 30 विद्यार्थ्यांना 250 पेक्षा कमी गुण मिळालेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे सर्वेचे निकाल होते. जर आपण या सर्वेला गृहीत धरून यावर्षीच्या कट ऑफचा विचार केला तर यावर्षी maharashtraमध्ये जो MBBSचा कट ऑफ आहे तो साधारण 480 ते 500 या दरम्यान राहण्याच्या शक्यता आहेत. हे मी सेमी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेज संदर्भाने सांगत आहे. तसेच जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांना यापेक्षा कमी मार्कवर देखील maharashtraमध्ये यावर्षी MBBS college मिळू शकतं. तसेच जर आपण गव्हर्नमेंट MBBS कॉलेजचा विचार केला तर हा कट ऑफ देखील साधारण 500 ते 520 या मार्कपर्यंत राहू शकतो. तसेच जे काही इतर कोर्सेस आहेत जसे की BDS, BMS व BHMS या कोर्सेसचा जो कट ऑफ आहे तो यावर्षी फारच कमी राहू शकतो. साधारण BMSचा जो कट ऑफ आहे तो 250 प्लस राहण्याच्या शक्यता आहेत. इवन जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये येतात त्या विद्यार्थ्यांना 250 मार्कपर्यंत किंवा त्यापेक्षा खाली देखील maharashtraमध्ये BMSचे प्रायव्हेट कॉलेज मिळू शकते व BDSचा जो कट ऑफ आहे तो साधारण 200 प्लस राहण्याच्या या सर्वेनुसार शक्यता आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या सर्वेवरून आपल्याला लक्षात आलेले आहे की maharashtraमध्ये सर्वात जास्त विद्यार्थ्यांची संख्या जी आहे ती 500 पेक्षा कमी मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आहे. त्यावरून स्पर्धा अजूनही खूप कमी दिसत आहे व यावर्षी मागील वर्षाच्या तुलनेत किंवा मागील 2 ते 3 वर्षाच्या तुलनेमध्ये जो कट ऑफ आहे तो फारच कमी राहण्याच्या शक्यता आहेत. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व या व्हिडिओला maharashtraतील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच जर तुम्हाला मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेट मोबाईलवर हवे असतील तर तुम्ही Balaji Educareचा अधिकृत व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच कमेंट सेक्शनमध्ये मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.